दे. कागद. तू अभ्यास करते? अभ्यास करते? कर बा. Very good. बाई, तुला आवडतं का ग अभ्यास करायला? किती आवडते बा? हां, काय लिहिलं ग दीदी ते? हां, एकदा हॅलो म्हण बरं. बाय बा, हॅलो म्हण, हॅलो. पाय नीट कर दिदू, पाय नीट कर ना. हां, व्हेरी गुड. हॅलो गाईज असं म्हणून दाखव बाई. दीदी ग, हॅलो गाईज. <laughs> आणि कमो बॉयज. अरे वा. अ काय बा? फुल. काय फुल? काय लिहिलं मला दाखव. बघू दे आमच्या बाईने काय लिहिलं. अरे वा, खूपच छान लिहिलं. काय लिहिलं काय माहिती. बाई, इकडे बघ, इकडे बघ. दिदू ग, मम्मी कशी आहे बा? छान आहे का? आणि पप्पा आणि दीदी छान आहे. बरं. आणि आजी, आई, तुझी आई बाहेर आहे. कशी आहे आई? बाबा आणि अंकल, आत्तू सगळे छान आहेत. अरे वा. पा दे आता एक मस्त अशी फ्लँकीज दे बाई. दे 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 ना ग दीदी. नाही काय?